राम राम. कलियुगाचा वारा ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. सात नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी तामिळनाडूमधील कृष्णगिरी जिल्हा आहे आणि त्या जिल्ह्यातील चिन्नती या गावात पोलीस फाटा आणि फॉरेन्सिक टीम आणि काही मजदूर सोबत खोरे आणि फावडे घेऊन कुदळ हे घेऊन तिथं आलेले होते आणि गावात एकच लोक बाचवून गेले, कारण की गोंधळून गेले की कारण त्यांनी कधीच इतक्या छोट्याशा गावात इतका फौजफाटा आणि इतके पोलीसवाले कधी बघितले नव्हते. ते आले गावात शोधाशोध करू लागले आणि गावाच्या जवळजवळ असलेल्या पांढऱ्याचा आपलं गावाजवळ असतं तसे ते गावाच्या शेतात गेले आणि तिथं पाच दिवसापूर्वी पाच महिन्याचं बाळ तिथं पुरलेलं होतं, ते उकरून काढलं आणि पीएमला घेऊन गेले. आणि पोलीसवाल्यांनी ती ज्या मुलाची आई होती भारती येईल आणि तिची मैत्रीण ह्या दोघी जणीला अटक करून घेऊन गेले. गावातले लोक अचंबित पडले की नेमकं झालं काय की बाबा पाच महिन्या दिव पाच महिन्याचं बाळ बारीकसं हातभर बाळ हे पुरलं, हे घेऊन गेलेत आणि त्याचीच आईला का बरं अटक केलं आणि तिच्या मैत्रिणी ह्या दोघी जणी गप्पा गोष्टी करायच्या, ह्या दोघी जणीला काय घेऊन गेलं काय नाही हे विचारात होते. आणि ह्या विचारातच लोक राहिले आणि पोलीसवाले त्या दोघी जणीला पोलीस स्टेशनला घेऊन गेल्यानंतर त्यांनी त्यांचा योग्य प्रकारे असा सत्कार केला. सत्कार केल्यानंतर त्यांच्या बोलण्यातून जी एक धक्कादायक स्टोरी समोर आली आणि ती स्टोरी आपण बघायची. हो मित्रांनो, जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनही आपण आपलं कलियुगाचा वारा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करेल नसेल, सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनचं बटन ऑन करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसर जाऊ नका आणि कॉमेंट जरूर करा, कारण आपलं बोलणं कसं वाटलं आणि काय काय बदल करायचे आपल्या याच्यात ते बदल अवश्य मला सुचवा. बघूया तामिळनाडू या राज्यातील कृष्णागिरी या जिल्ह्याची त्या जिल्ह्यातील चिन्नती गाव गावात राहणारा सुरेश हा सरळ मार्गाने आणि चांगला आणि होतकरू तरुण, काम कष्टाळू आणि आपलं काम करणारा. याचं लग्न होईल होतं साधारण दहा पंधरा वर्षापूर्वी आणि हा दहा ते पंधरा वर्षापूर्वी लग्न होईल होतं आणि त्याचं लग्न झालेलं होतं भारतीय या युवतीसोबत. आणि ह्या दोघा जणांना काय होतं, पहिल्या दोन मुली होत्या, पुन्हा एक मुलगा झालेला होता पाच महिन्याचा. यांचं हा सुरेश हा अडतीस वर्षाचा, भारती सव्वीस वर्षाची. यांना मुलं, यांचा सुखी संसार आणि गावात काम नव्हतं म्हणून हा रोजंदारीवर चिन्नती गावाच्या जवळच्याच गावात रोजंदारीनं तो काम काम करायचा काम करायचा याचा पुन्हा सकाळी जायचा. त्याच्या दोन मुली होत्या, त्या पण गावातल्या शाळेत जायच्या, खिचडी खायच्या, भात खायच्या आणि दिवसभर तिथं राहायच्या आणि संध्याकाळी त्या यायच्या. आणि भारती आपलं पाच महिन्याचं बाळ याचं करण्यात व्यस्त असायची. असा या दोघांचा परिवार चालला होता.
पण हे चांगला सुरू होता. पण ज्यावेळेस यांच्यात विपट केव्हा आलं, याच्यात विपट आलं, खरी स्टोरी सुरू होते तीन वर्षापूर्वी, म्हणजे पंचवीस साधारण बावीस मध्ये. बावीस मध्ये हे काय झालं, एका सुरेश आणि भारती हे एका लग्नाला समारंभासाठी गेली. गेल्यानंतर त्यांच्याच गावातली एक सुमित्रा नावाची एक विवाहित स्त्री, तिच्यासोबत सुमित्राची घट्ट अशी मैत्री होती. घट्ट मैत्री झाल्यानंतर त्यांचं काय होतं, घरी येणं, घरी आल्यानंतर बसणं. तुम्ही बघताय बाया येतात बोलतात, कोणी म्हणतं माझ्या केसाला मेहंदी लावून दे, कोणी म्हणतं माझी भांग पाडून दे, केसाचा गुत्ता होतो. असं ती सुमित्रा करता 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 त्यांची घट्ट मैत्री झाली होता होता तिनं कधी आज तिच्या मानावर हात आल्हाद फिरवणं, कधी हात इकून टाकणं, कधी तिकून टाकणं, कधी त्या झंपारात हात टाकणं. ते म्हणायचे हा काय करू राहिली, मग ते म्हणायचे, नाही नाही तू ऐक ना, तुला माझं ऐक. असं करत करत त्या दोघी जणी प्रेमसंबंध जुटले. म्हणजे त्या लेस्बिन. म्हणजे हे बघ, दोन पुरुष जर एका ठिकाणी जर आले तर जर ते जर गे जर असले त्यांना गे म्हणतो, आणि जर स्त्रिया जर समलिंगी असेल त्याला आपण आपण त्यांना लेस्बियन म्हणतो. आता यांना कसं आहे, पुरुष पुरुषासोबत संबंध असले त्यांना गे म्हणजे गे, आणि लेस्बियन स्त्रियांचं. आणि या तुमच्या आजूबाजूला आता तुम्ही बघताय इंस्टाग्राम झालं, फेसबुक झालं, याच्यात झालं, याच्यात सर्रास या क्लिपा बाहेर बारीक बारीक याच्यात की पोरा पोरीचंच लग्न, पोरी पोरीचंच लग्न, पोरा पोराचंच लग्न, काय ते घासाघाशीन चोळाचोळी नुसतं रिकामी काम आहे, त्याच्यात काही तथ्य नाही. आणि हे आता कसं आहे, आपण त्याच्यावर जास्त बोलायला जावं तर माननीय सर्वोच्च न्यायालयानं पण असं शिक्कामोर्तब केलाय, संगलिंगी समलिंगी संबंध हे गुन्हा नाही, आणि आपण जर त्याच्या विरुद्ध बोलावं तर आपल्यावर पण कडक कारवाई होती. त्याच्यासाठी आपण पण कोणी जास्त शिल्लक बोलू शकत नाही. बघूया, त्यांचं हे चोळाचोळी सुरू झाली, घासाघाशी सुरू झाली, दोन्ही करांच्या एकमेकीला घासू लागल्या, बोनच्या एकमेकीला चोळू लागल्या, एकमेकीच्या करू लागल्या, एकमेकीच्या तोंडात तोंड द्यायला लागल्या. आणि इथं काय झालं, कुत्र्यानं कुत्रीचं तोंड चाटलं, सांगा बरं इथं कोण बाटलं. आता दोन्ही राजी, तिथं कोणाचं काय चालणार आहे. पण याच्या अगोदर हे मुलगा व्हायच्या अगोदर पण ते जास्त ती जास्त सुमित्रासोबत जास्त दाट बोलायचे, कधी कामात ध्यान राहत नाही, तिला आठवण राहत नाही. त्यात सुरेशमध्ये आणि भारतीमध्ये भांडणं झाली. भांडणं झाल्यानंतर त्यांच्या दोघा जणांचे तो शंख घेऊ लागला आणि भारती ती माहेराला निघून गेली. पण याला असं पुन्हा असं कळालं की बा तो पुरुष नाही, पुरुष पुरुषासोबत जर असते तर तिच्यासोबत अनैतिक संबंध असते, पण ही स्त्रीची जाऊ द्या, आपलं चुकलं आपलं चुकलंय म्हणून तो पुन्हा बायकोला घेऊन आला. बायकोला घेऊन आल्यानंतर पुन्हा त्यांच्या आला, त्यांना गर्भ राहिला, तिला भारतीला गर्भ राहिला, भारतीला एक मुलगा झाला. आता तुम्ही विचार करा, पहिल्या दोन मुलीनंतर मुलगा झाला, सगळा आनंदी आनंद झाला, जिकडे जिकडे तो इकडे, आणि आनंद आनंदाच्या भरात. आणि आता हा कामाला जायचा, कारण की दोन मुली आणि एक मुलगा आणि प्लस बायको घरीच बसली, चौघा जणांचे तोंड भरायचे म्हणल्यानंतर त्याला पण, आणि बारका मुलगा आहे, दवाखाना आहे, सुख दुःख आहे, तो जास्त जमून काम करायचा, रोजंदारीने एकही दिवस घरी राहत नाही, असं चालायचं. पण ह्याच्यात काय ट्विट काय आला नेमकं, खरं काय मी गुरावल्या गेली, कारण हे काय व्हायचं नेमकी भारती आणि सुमित्रा ह्या एकमेकीला भेटायला आल्या. भेटायला आल्या म्हणजे साड्या फेडायच्या एकमेकीच्या नेमक्या नांग्या झाल्या, नेमक्या घासाघाशी त्यांची सुरू झाली. आता ते पाच महिन्याचं बाळ आहे, त्याला माहिती की यांचं काय सुरू, यांचा रंग रंगात कसा आला, ढंगात कसा गेम आला, काय झालं काहीच कळत नसे. आता त्याला भूक लागायची किंवा मच्छर चावायचं म्हणून ते कॅंग कॅंग करायचं. कॅंग कॅंग केलं की यांचं त्याच्यात जे गरम झालेलं होतं त्याच्यात चूल पेटलेली होती, त्या चुलीत पाणी इजल्यासारखं व्हायचं. मग ह्या दोघी जणी काय झालं, सुमित्रा आणि भारतीमध्ये दोघे जणी भांडणं होऊ लागली, कारण की त्या अतृप्त राहायचे. आता तुम्हालाच कळत नाही मित्रांनो, या घासो घासो काय होत असेल नेमकं. सात आठ इंचाचं नाही, सात नाही, सहा नाही, पाच इंचाचं नाही, काहीच नाही त्याच्यात, नुसतं घासायचं फक्त. पण एक ही मित्रांनो, ही एक कला आहे, कारण जी घर्षण असतं वरचं. आता आमच्या इकडं पण एक व्हिडिओ व्हायरल झालेला होता एका चांगल्या सुप्रसिद्ध अशा व्यक्तीचा, की त्यांचा तो अंगठा पद्धत होती, जो अंगठा त्यांनी त्या व्हिडिओमध्ये चांगलं बारीक लक्ष केलं तर ते डाव्या हाताचा अंगठा त्या याच्यात असा घासायची, तिथं तिथं घासल्यानंतर जी माझा येते ना, जी पॉईंट असतो तो लेडीचा, तिथं घासल्यानंतर जी माझा येते ना, तसं त्या डॉक्टरांनी तिथं ते दाखवलं दाखवलं होतं त्या व्हिडिओमध्ये दिसतंय, फक्त चेहरा दिसत नाही म्हणून ती केस दाबली असायला राजकारणामुळे. जाऊ दे, तो विषय आपल्या विषय नाही, हा विषय येऊ, फक्त एवढं लक्षात ठेवा जी पॉईंटवर, आणि टाइम आपल्याला लवकरात लवकर व्हिडिओ संपवायचा. त्या दोघी जणी व्यक्ती येऊ लागला. मग हिनं सुमित्रानं डोकं काय केलं की बा आपल्या दोघीत भांडणं होऊ राहिले, या भांडणाचं मूळ कारण काय, तुझा मुलगा. कारण की ज्यावेळेस आपण रंगात कार्यक्रम येतो त्यावेळेस हे कॅंग कॅंग करतं, याला तो संपव. मग हिनं काय केलं, भारती पण भारतीला पटू लागलं. विचार करा, जन्मदात्री जन्म जिनं नऊ महिने नऊ दिवस जिनं पोटात वागवलं, ज्यावेळेस त्याला जन्म दिला आणि त्याचं हागणं मुतणं करत होती, पण लक्षात ठेवा नुसता फक्त घासाघाशी आणि चोळाचोळीसाठी स्वतःच्या मुलाला जिनं नऊ महिने वाढवलं त्याचा पण जीव घेण्यासाठी ती पण कशी तयार झाली. आणि ह्या भारतीच्या एका भारतीच्या बोलण्यावर काय आहे त्याच्यात नेमकं पुरुषच नाही व स्त्रीला स्त्री घालायला लागली. आता तुम्ही सांगा याच्यात काय नेमकं काय काय वाटते काय नाही काय माहित. ज्यावेळेस त्यांनी घासलं त्यावेळेस ते तिनं त्याला पटल्यानंतर तिनं त्याला पाजणं सोडून गेलं. पाजणं सोडल्यानंतर ह्यो आपला सुरेश घरी आला. घरी आला की काय म्हणायचं, काय झालं सांग, रडतंय काहून? आता हे दिवसभर त्याला पाजतच नसे. मग ते भूक लागल्यावर त्याच्या आग ओंबाळायची, आता ते आशेनं बघायचं, त्याला बोलल्या जात नसे. पाच महिन्याचं बाळ काय करणार ते, नुसतं आशेनं पाहायचं, किलो नाही नजर, आणि नुसतं फक्त दूध नाही, भूक नाही. आता ते दुधावरचं, ते काही भाकर खात नव्हतं, भात खात नव्हतं, ते दुधावरचं त्यानं दूध पाजणं बंद केलं. आणि लटकत तो आला, त्याच्या लटकत त्याच्यात देखत त्याला रात्री दूध पाजलं. दूध पाजल्यानंतर ते शांत झोपलं. शांत झोपल्यानंतर एक म्हणजे साधारण दोन तारखेचा दोन नोव्हेंबरला दिवस उगवला. दिवस उगवला, आपला सुरेश डबा घेतला आणि शेजारच्या गावात रोजंदारीवर कामाला निघून गेला. ज्या दोन मुली होत्या त्या पण दोन मुली शाळेत गेल्या आणि मुलगा उठला.
तिनं स्वतःच्या पाजण्यासाठी घेतला आणि पाजलं नाही. मित्रांनो, दोन्ही हातांनी त्यांना गळा दाबला. काय पाच महिन्याचं बाळ काय प्रतिकार करणार आहे? त्यांना प्रतिकार शून्य झाला, प्रतिकार शून्य झाला आणि त्यांना दम तोडला. दम तोडल्यानंतर तिनं शांत झाल्यानंतर त्याची फोटो काढली आणि आपली जी लव्हर आहे, जी समलिंगी लव्हर आहे सुमित्रा गावातली, हिला व्हॉट्सअपवर तिला पाठवलं. फोटो पाठवला, सांगितलं याला मारलं. तिनं लटकत बाहेर आली, सांगितलं मी पोरं पाजल केली, माझा मुलांना जीव सोडला, आता काय करू, कसं करू, चला बेशुद्ध पडला, बेशुद्ध जीव सोडला नाही म्हणे, बेशुद्ध पडला. आता पाच महिन्याचा मुलगा, ते दवाखान्यात घेऊन गेले. दवाखान्यात नेल्यानंतर डॉक्टरांनी त्याला सांगितलं मूर्त. ते तिथून आले, ठीक आहे, पाच महिन्याच्या मुलाचा कोण खून करणार बुवा ह्या हिशोबात. आणि त्याला पण दुःख झालं की आपल्या दोन मुलीच्या नंतर आपल्याला एक मुलगा झाला, पण देवाच्या नशिबात कर्माच्या पुढे आपलं काही चालत नाही. या पण विषयानं सुरेशनं आपल्या काळजावर वजन ठेवलं, वजन ठेवलं आणि त्याचा अंत्यविधी केला. अंत्यविधी म्हणजे आपल्याकडं लहान मूल जर वारलं किंवा बिना लग्नात वारला याचा जाळत नाही, याला पुरल्या जातं. तसं त्यांनी त्या गावाच्या जवळ गेले, गाड्या खांदला आणि पुरून टाकले. पण ज्यावेळेस ते घरी आले त्यावेळेस संध्याकाळीच दुसऱ्या दिवसापासूनच ही काही झाली मजा, हसणं, बोलणं, इकडं करणं, स्वयंपाक करणं. तुम्ही विचार करा, जिचा पोटचा पोरगा जातो ती किती दिवस तशी राहते, हिचं काहीच नाही, नॉर्मल झाली एकदम. आणि हा बाप हा तर पडतोय पोरासाठी, पाच महिन्याच्या पोरासाठी. त्याच्यात त्याला शंका आली की भाई इतकी नॉर्मल नॉर्मल कसं काय वागली, हे नॉर्मल कसं काय झाली. हे नॉर्मल झाल्यानंतर याला शंका आली आणि यानं काय केलं, मोबाईल चाळायला सुरुवात केली तिची. ते चाळायला सुरुवात केली, त्याला सुमित्राच्या याच्या चाटात ढळली की मूर्त मुलाचा फोटो तरी पाठवला होता आणि काम झालं म्हणून लिहिलं होतं. आणि त्यांचे असले शब्द ज्यावेळेस सुरेश ही चॅटिंग घेऊन मोबाईल घेऊन ज्यावेळेस पोलीस स्टेशनला गेला आणि पोलीसवाल्यांनी सांगितलं, साहेब माझा पाच महिन्याचा मुलगा माझा बायकोनं मारलाय आणि त्याचा खून केलाय, तुम्ही चला. पोलीसवाल्यांनी सांगितलं तुझा मुलगा वारला, पाच महिन्याचा मुलगा वारला प्रथम दर्शनी. पोलीस कोणालाही असं वाटणार, तुम्हालाही वाटणार, मलाही वाटणार की कोण आई स्वतःच्या मुलाला कसं काय मारणार आणि ते मग पाच महिन्याच्या काय म्हणून मारणार. तर त्यानं ज्या पोलीसवाले म्हणे तुमच्या डोक्यावर थोडा परिणाम झाला असेल, पण त्यानं सांगितलं साहेब मी खरं बोलतोय, खोटं नाही, हा मोबाईल आहे, याची चाट वाचा. पोलीसवाल्यांनी चाट वाचली. तिथले जेवढे पण पोलीसवाले होते सर्व हे बाप होते, तिथल्या लेडीज वाल्या ह्या पण आई होत्या. लक्षात ठेवा, सर्वांच्या तळपायाची जमीन सरकली आणि माथ्यावर असं काहीतरी आभाळ कोसळल्यासारखं त्यांना झालं की असं कसं होऊ शकतं. आणि पोलीसवाल्यांनी ताबडतोब तिथल्यांनी वरिष्ठांसोबत संपर्क साधला आणि वरिष्ठ पातळीवर सूत्र हल्ले. सूत्र हल्ल्यानंतर ताबडतोब पुढचं हे असं महाभारत घडलं. आणि सगळ्या गावात नाचक्की झाली याची.
त्या दोघी जणीची. विचार करा तुम्ही, नुसता फक्त घासाघासीसाठी आपल्या जन्माचा मुलगा मारू शकते, चोळाचोळी होते, घासा काय आहे त्याच्यात, काही ठेवेल काहीच नाही. पण काय वाटतं काय माहित, इंस्टाग्राम वर पण अशा भरपूर भरे जणी भरेले. मी तर बघ बघितल्या दहा पंधरा जणीच्या तर निवड ते इंस्टाग्रामवरच लग्न एक राहतं पोरग पोराचे ड्रेस घालते, तो खरंच मुलगा होणार आहे का ते मुलगी. पण याच्यावर जास्त बोलू शकत नाही, कारण ते आपल्याला पण कोर्टात घेसणार, मागं पुढे पाहणार नाही. कारण माननीय आदरणीय वंदनीय अशा न्यायालयानं ते सांगितले समलिंगी संबंध हा गुन्हा नाही, म्हणून आपण त्यांना नावं ठेवू शकत नाही. त्याच्यामुळं आपण याच्यावर जास्त भाष्य करू शकत नाही. आपलं लय लंबी स्टोरी पागल मित्रांनो, त्याच्यासाठी तरी पण स्टोरी लांबली तरी पण आपण आकृती घेतोय. सांगायचं होतं भरपूर आहे मित्रांनो, पण स्टोरी मग व्हिडिओ मोठा होतोय, त्याच्यामुळे नको. जय हिंद, जय महाराष्ट्र.